दत्तगुरूंचा नामजप का करावा? दत्त नाम ज्याच्या मुखी असते त्याला अन्य साधन करायची गरज नाही. ज्याच्या मुखी नाम चालू आहे त्याने सर्व तपस्या केल्या, सर्व तीर्थ केले, सर्व संत त्याला घरी येऊन आशीर्वाद देतील इतकी नामाची महिमा अगाध आहे. मग त्याची आणि त्याच्या परिवाराची चिंता प्रभू स्वतः वाहतात. क्षणोक्षणी पावलोपावली दत्तगुरू आईप्रमाणे आपल्याला जपत आहेत असा अनुभव नामजापकाला येऊ लागतो. जेव्हा आपण जिभेने नाम घेतो तेव्हा नामामृताचा रस हळूहळू आपल्या पोटात जातो आणि त्याने आपले मन शुद्ध होते आणि श्री दत्त हृदयात प्रकाशित होतात व पुढील मार्गदर्शन करतात. नाम पहिले तुमचे पाप नष्ट करते, म्हणून सुरुवातीला नाम घेतल्याने आपल्याला त्रास होतो, म्हणून नाम घेणे सोडू नये. कालांतराने जसजसे मन शुद्ध होईल, पाप नष्ट होईल, त्यानंतर वर्णन करताच येणार नाही असा अगाध आनंद नामजापकाला प्राप्त होतो. मग प्रभूचे दर्शन, संभाषण हे काही दूर नाही आणि वैयक्तिक अडचणी सहज सुटतात. इच्छित आणि आपणास योग्य फळ प्राप्त होते. नामजप करणे हेच मानवी जीवनाचे लक्ष्य आहे, म्हणून सर्वांनी नामजप करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.